नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, फक्त विठ्ठल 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 म्हणा आणि हृदयविकार टाळा असं जर तुम्हाला कोणी सांगितलं तर तुम्ही म्हणाल, काय सांगताय राव, जरा तरी लॉजिकल बोला. पण जर मी म्हटलं की यावर संशोधन झालंय आणि त्यातून काही निष्कर्ष बाहेर आले आहेत तर तुम्ही जरा लक्ष द्याल की संशोधन झालंय का, वैज्ञानिक तसं काही म्हणताय का, मग जरा आम्हाला सविस्तर सांगा बरं. तर तेच सांगण्यासाठी आज आजचा हा व्हिडिओ आहे. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूया हार्ट अटॅककडे आणि नामस्मरणाकडे. याचा काय संबंध आहे? विठ्ठल नाम उच्चारताच हृदयाची स्पंदनं जाणवतात, पण हाच उपाय हृदयविकारावर परिणामकारक ठरू शकतो याबद्दल मात्र मध्यंतरी बराच उहापोह झाला होता. एवढंच नाही तर त्यावर वैज्ञानिकांची मोठी टीम संशोधन देखील करत होती. नामस्मरणाचा थेट परिणाम आपल्या शरीरावर होतो का यावरही संशोधन करण्यात आलं. या बाबतीत आध्यात्मिक क्षेत्रातले अधिकारी लोक सांगतात की शरीराचा आणि मनाचा प्रत्यक्ष संबंध आहे. हे संतांनी देखील अनेक वेगवेगळ्या अभंगातूनही सांगितलंय. मन करा रे प्रसन्न साऱ्या सिद्धीचे कारण. सगळ्या दुःखाचे कारण मन तर आहेच. मन प्रसन्न असेल तर सगळंच चांगलं वाटायला लागतं. आता कोठे धावे मन तुझे चरण देखिले गा, काय ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशिले, अशी अनेक उदाहरणं देता येतील. अभंगांमधली वेगवेगळ्या त्या अभंगांचा आश आशय लक्षात घेतला तर त्यामागे केवळ आध्यात्मिक कारण नसून वैज्ञानिक कारणं देखील आहे. जसं की ओम म्हटल्यावर मेंदू शांत होतो, विठ्ठल नामाने हृदयाचे ठोके नियंत्रित होतात, गायत्री मंत्राने स्मरणशक्ती वाढते, तालाची आवर्तने होतात तेव्हा आपल्या विचारांभोवती वलय तयार होतं आणि ज्या विषयात मन गुंतलेलं असतं त्यातून त्यातून बाहेर पडून ईश्वरचरणी रुजू होतं. मात्र अनेकांचा अनुभव असा आहे की एकट्यानं नामस्मरण करताना मन विचलित होतं, मनच लागत नाही. यावर उपाय म्हणजे सत्संग. सत्संग पूर्वी अर्थात टी व्ही मोबाईल नसताना लोक रात्री मंदिरात येऊन भजन कीर्तन करत असत. महिन्यातून दोनदा येणारी एकादशी तर हक्काचीच. त्या रात्री जेवण आटपून लोक मंदिरात गोळा होत. कथा कीर्तनातून भगवंत भक्ती करत असत. समूहाने नामस्मरण केल्याने मन विचलित होत नाही, शिवाय आळसही येत नाही. दोन्ही हातांनी जोरात टाळ्या वाजवल्यामुळे हाताचे ॲक्युपंक्चर पॉईंट ॲक्टिवेट होतात.
आणि मुक्त कंठाने गायन केल्यामुळे तणामनाचा ताण दूर होतो. शिवाय इतर स्थानांच्या तुलनेत मंदिराचं स्थान नेहमीच पवित्र ठरतं, कारण मंदिरामध्ये वलय अनुभवून नकारात्मकतेपासून स्वतःला दूर ठेवता येतं. मंदिरात सुरुवातीलाच कासव असते, ते प्रतिकात्मक असते. मंदिरात प्रवेश केल्यावर आणि देवासमोर जाताना आपण आपले विकार कासवासारखेच आकुंचन पावून घ्यायचे असतात आणि विनम्र होत दर्शन घ्यायचं असतं. काहीही न मागता केवळ ईश्वर भेट घेऊन बाहेर बाहेर आल्याने आपण सुख दुःखांच्या पलीकडे जातो. देहावरील हे सगळे सकारात्मक अनुभव नामस्मरणामुळे अनुभवता येतात. नामस्मरणाने मनातील वाईट विचार बंद होतात. म्हणूनच मनाला वळण लावून घ्यायचंय नामस्मरणाचं. पण त्यामुळे हृदयविकार जाऊ शकतो का? तर त्याबद्दल तज्ज्ञ काय सांगतात? तर पुण्यातील एका वैद्यकीय संशोधन संस्थेमध्ये तीस जणांवर प्रयोग करण्यात आला. रोज सलग नऊ मिनिटं त्यांच्याकडून विठ्ठल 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 असा जप करून घेण्यात आला. विठ्ठल विठ्ठल नाम मोठ्याने घेतले असता आणि टाळ्या वाजवल्या असता रक्तदाब, पल्स रेट आणि हार्ट रेट नियंत्रित राहतो हे सिद्ध झालं. मात्र हृदयविकार झालेल्या व्यक्तीने सलग नऊ मिनिटं विठ्ठल नाम घेतल्यानं तिचा हृदयविकार बरा होऊ शकतो का, असं कुठल्याही संशोधनात सिद्ध झालेलं नाही. म्हणूनच काय तर हृदयविकार झाल्यानंतर नामस्मरण सुरू करण्यापेक्षा आत्तापासूनच कुठलाही हृदयविकार किंवा कुठलाही हृदयाचा त्रास नसताना नियमित नामस्मरण सुरू करावं. त्यामुळे हृदय निरोगी होतं, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साध्य होतं. त्याचबरोबर नियमित व्यायाम, योग्य आहार हे माणसाने आपल्या जीवनशैलीचा भाग बनवायला हवं. नियमित व्यायाम, योग्य आहार, नामस्मरण, सकारात्मक विचार हे सगळं मन आनंदी ठेवतं. मन आनंदी असेल तर शरीर निरोगी राहतं आणि शरीर निरोगी असेल तर माणसाला आयुष्याचा आनंद पूर्णतः उपभोगता येतो. आयुष्यातले कधीही संपणारे ताणतणाव असू द्या, कितीही मोठ्या समस्या असू द्या, एकदा देवासमोर बसायचं आणि विठ्ठला तूच आमचा रक्षणकर्ता म्हणून म्हणून पूर्णतः त्याला समर्पित व्हायचं. प्रत्येक समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग ईश्वर दाखवतो. आपल्याला फक्त ईश्वरापुढे नम्र होण्याची गरज आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याची गरज आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. धन्यवाद.